गट्टेवाडीचं श्री गणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला दहीगावकरांचा पाखऱ्या आणि विटाकरांचा चेंडू. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आज काय सांगाल, आज एक नंबरचा मानकरी ठरला आपला पाखऱ्या, काय आजचा आनंद आहे?
आज म्हणजे कसं तो कंटिन्यू गुलालात आहे, तर काय झालं त्या मैदानात ते गुलालातच आहे.
बर. हां.
1-2 1-2 चालूच आहे त्याचं.
बर. पण आज गाडी सुंदररित्या पार म्हणजे छान पळाली, काय सांगाल गाडीबद्दल या?
गाडी यापूर्वी पण पळालेली होती, त्या मैदानावर पण गुलालातच राहिलेली होती गाडी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे एक महिन्यापूर्वीच आमचं नियोजन झालं होतं.
बर.
आणि ते म्हणजे कसं एका महिन्यानेच म्हणजे झालं नियोजन, एका महिन्यापूर्वी झालं होतं, पण आज पळायचे योग आला.
योगाला कसं वाटतं एकंदरीत आता पाखऱ्या कंटिन्यू गुलाल आहे आपण म्हणताय, म्हणजे एकंदरीत तुमच्या दावणीला एक हिरा झालाय, त्याबद्दल काय सांगाल?
हां, ते आनंद आहे, भरपूर आनंद आहे.
हम्म. आज तिन्ही फेराला गाडी कशी पळाली काय?
चांगली पळाली गाडी, चांगली.
चांगली पळाली. ड्रायव्हर कोण होता आपला आज?
पहिल्यांदा म्हणजे गटाला आणि सेमीला आकू ड्रायव्हर होता आणि फायनलला संजय मदने होता.
बर. हे नियोजन कसं केलं होतं कुणी काय?
नाही, ते म्हणजे एक महिन्यापूर्वी झालेलं नियोजन, डायरेक्ट नियोजन होतं आमचं.
बर. पाखऱ्याबद्दल काय सांगाल, पाखराचे वैशिष्ट्य काय सांगाल?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, जसं खालून सुटल्यापासून जसं वाढतच जाणार स्पीड त्याचं कडेपर्यंत.
आता किती दाते तो काय?
आता सायदा ते हां
6 दाते. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता पब्लिकने वगैरे कसं पळतोय काय?
चांगला पळतो, ठाम पळतो, ठाम पळतो.
छान पळतोय. साधारणतः आत्तापर्यंत म्हणजे तुम्हाला काय वाटतंय आत्तापर्यंत म्हणजे तुमचा आवडीचा गुलाल वगैरे कोणता काय त्याचं काय?
तसं म्हणजे आता मोठमोठ्या मैदानात भरपूर झाले ते, पेडगावसारख्या मैदानात झालेलं आहे, तर हिंद केसरी आमच्या माळशिरस मैदानात झालेलं आहे, तर अजून भरपूर असं मोठमोठं मैदान आहे ते.
हां. बर. स्वभाव हां.
स्वभाव म्हणजे कसं त्याचं घडीत बदलतो स्वभाव.
हां.
हां हां.
<laughs>
कुठून घेतलं होतं पाखराला काय?
आणि लहान असताना घेतलं होतं एक 7-8 महिन्याचं, घेऊन सांभाळून शिकवून मैदानात काढलेलं होतं.
बर. हम्म, हम्म.
आता पाखऱ्या बराच दिवस झालं तुमचं नाव करतोय आणि बघतोय आपण प्रत्येक मैदानात गुलालात देखील आहे.
हां
चांगल्या चांगल्या नंदींबरोबर पण पळाला आहे, आबांच्या पाखऱ्याबरोबर पण पळाला होता.
हां हां, बकासूर संघ पण पळालेला होता.
हां, बकासूर सोबत पण पळाला होता.
हां
कुठंतरी आता म्हणजे तो कंटिन्यू तुम्हाला गुलाल देतोय आणि तुमच्या दावणीला कुठंतरी लक्ष्मीच लागली म्हणायचं पाखऱ्याच्या स्वरूपात, काय सांगाल?
हां हां, बरोबर. मग ते कसं आहे पहिल्यापासून म्हणजे कसं तेव्हा आदत होता तेव्हापासूनच ते फायनल राहत होता.
हं.
पण एक मध्यंतर ते काळ एक होता 8-10 महिन्याचा, ते जरा आजारात होता.
बर.
तिथून परत आजारातून जसा निघाला आहे असा कंटिन्यू गुलालातच आहे.
हां,
जवळ 8-9 महिने झालं गुलालातच आहे.
कंटिन्यू गुलाल होता.
हां, गुलाल म्हणजे सोडत नाही. बाय चान्स एखादा एक सटार मैदानातून एखादं मैदान फेल गेलं तरच, हा, नाही तर कंटिन्यू गुलालातच आहे.
हां, बर बर. म्हणजे कुठेतरी तो गुलालात कंटिन्यू आहे, तुम्हाला नाराज कधी केलेला नाही त्यानं.
हां, कधीच नाही नाराज करत.
नक्कीच आज खरं तुम्हाला आनंद दिला आणि हे असंच तुम्हाला आनंद पुढे हीच देत जाईल, ही तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
गट्टेवाडीचं श्री गणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात 2 नंबरचा मानकरी ठरला आहे शाकीरभाई पठाण यांचा सम्राट. तर पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन आपलं.
धन्यवाद.
आज कसं काय साई आणि सम्राट गुलाला पात्र झाले, 2 नंबरचा मानकरी ठरले, काय सांगाल आज?
काही नाही, गाडी चांगली पळाली फायनलला पण, काही विषय नाही. आणि सागरांनी केलं असल्यावर पाठीशी मग काही टेन्शन नाही.
नक्कीच.
हा,
सागर शेठ आपल्यासोबत आहेत. सागर शेठ, काय सांगाल आज सुट्टीला तुम्हीच होता सम्राटच्या, काय सांगाल आज?
काय नाही, आम्ही तिघं पण असतो, निखिल, पांडा, मी, आम्ही तिघं एकामेकांना म्हणजे हे करून असतो.
हां. बर.
आता फायनलला गाडी मी सोडली याची सम्राट, निखिल साईला सोडा होता, पांडा होता रायनाला सोडा आपणच्या.
बरोबर. हां,
तर ही संगनमत महत्वाचं असतं सगळ्यात जास्त आणि एकोपा महत्वाचा असतो.
नक्कीच. आणि मेन म्हणजे तिघं पण तुम्ही व्यवस्थित मॅनेजमेंट करता, त्यामुळे नाराज कोण तुमच्यावर होत नाही शक्यतो.
नाही शक्यतो कसं असतं, ज्याचं त्याचं काम ज्याचं ते करतो चूक.
हां हां.
ह्याला ह्याचं काम सांगितलं ह्याचं करणार, मी माझं करणार, पांडा पांडा करणार.
मगाशीच आपलं बोलणं झालं होतं सेमीबद्दल, काय सांगाल तुम्ही?
सेमीत जी झालं ती नव्हतं व्हायला पाहिजे, पण शेवटी एक खेळ आहे, हार आणि जीत आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत, एका बाजूला हार आहे आणि एका बाजूला जीत आहे.
हां हां.
शेवटी तो बैल बकासूर म्हणजे देव आहे माझ्यासाठी, मी माझ्यासाठी नव्हतं, तो सगळ्या हिंदुस्थानासाठीच देव आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
ती काय झालं, त्याची हार म्हणजे माझी हार झालं का झालं, माझ्या डोळ्यात म्हणजे पाण्याला झालं कसं आहे, शेवटी त्या बैलामुळे पण आपल्याला दिवस आहे ते.
हम्म. नक्की.
शेवटी ज्याच्यामुळे दिवस आहे ते त्याला कधी विसरू शकत नाही आपण.
बरोबर.
पण शेवटी हार आणि जीत आहे, दोन बाजू आहेत.
हम्म.
निखिल तिकडे होता, पांडा त्या शेजारची गाडी सोडा होता, मी इकडे होतो.
हम्म, हम्म.
गाडी जर विजयी झाली असली तर मनानं थोडंसं वाईट वाटलं.
बरोबर. नक्कीच. आणि आज सुट्टीला साई आणि सम्राट कसे वाटले काय?
ती गाडी चांगली, पण सम्राट काय एकदम शहाणा बैल, ह्या बैलासारखा शहाणाच कुठला बैल नाही. घेऊन पाहणार तुम्ही बघताय, जाऊन नाही देणार आणि स्वतः पण जाणार नाही, म्हणजे घेऊन पाहणार, एकदम शहाणा बैल.
बर. आणि मेन म्हणजे शाकीरभाई तुमच्यावर खूप प्रेम आहे, कारण तुमची पाठ कधी सोडत नाहीत ते, वारंवार दिसतंय हे उदाहरण.
ते पण नाही आणि मी पण त्यांच्या कधी पाठ सोडत नाही. अख्ख्या मैदानात ते कधीच कोणाची गाडी आणत नाही, ती त्यांची घरची गाडी सोडली तर.
हां हां.
आज मी आमच्या घरचा बैल आणलेला, तर घरच्या बैलाची पण आमच्या त्यांनी गाडी आणली गटात.
काय सांगा शाकीरभाई, एवढा सुट्टी मेकरवर विश्वास?
काही नाही, आपल्याला जे आहे ना त्याचं बोलणं ते सगळं पहिल्यांदा भेट झाली ती तेव्हा पटलं होतं आपल्याला. आणि त्याच्या अगोदर पण आपण बघेल होतं त्याला भारतची ती सुट्टी करतात टायमाला.
हां हां. बर.
हा, आणि त्याच्यावर आपल्याला म्हणजे भरपूर विश्वास आहे, आपल्याला कधीच काही धोका देत नाही ते सुट्टीच्या विशेष.
हम्म.
जे शब्द दिला म्हणजे ते पूर्णच करतो.
हम्म.
शाकीरभाई, आता कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये सुट्टी मेकर म्हटलं की एक सगळ्यात महत्त्वाचा पैलू येतो.
हो,
म्हणजे सगळ्यात जास्त रिस्की काम कुठं असेल तर ते खाली सुट्टी मेकरच असतं, कारण सेकंदामध्ये त्यांना निर्णय घ्यावे लागतात.
सुट्टीचाच
काय सांगाल?
काहीतरी एक पलक झपकल्याचा टायमिंग राहतो, तेवढ्यातच सुट्टी बरोबर करणं पडते.
हां,
तेवढीच हुकली सुट्टी म्हणजे गेली.
तर शाकीरभाई बघायला गेलं तर आता निखिल असेल, सागर असेल, ते पण आहेत. आता ही जी टीम आहे म्हणजे आता यांचं प्रत्येकच तुम्हाला सहकार्य असतं आणि ज्या
तिन्ही पण आपल्याला प्रत्येक मैदानाला सपोर्ट राहतो त्याचा, काही अडचण नाही.
हां, बरोबर.
आता भरपूर मैदानात पुढचे नियोजन कसं असणार आहे? राजा असेल, सम्राट असेल,
पुढच्या मैदानात बी चांगलंच नियोजन राहणार टॉपचंच.
आता कोणत्या मैदानात पळेल काय?
अजून काही मैदानच फिक्स नाही, नक्कीच सांगू तुम्हाला फिक्स झाल्यावर.
आता घरीच जाणार सम्राटला घेऊन?
हो, आता घरी जाणार.
नक्की सम्राटनं इकडं आल्यानंतर ना खूप गुलाल घेतले तुमचे तुम्ही.
हो हो,
कसं वाटतं एकंदरीत? कारण गुलाल भेटणं एक आनंद असतो वेगळाच.
तर गुलालाच राहिली गाडीत मग आनंद राहतो, एवढं लांबून येणं म्हणजे. हां हां, खुश राहतो माणूस.
गुलाल भेटला पण दुखापत झाले बैलाला.
दुखापत झाली.
बैल अडकला पुढं, पाय पाय काढायला लागला.
हां,
थोडा पाय काढून राहिला बैल.
बर.
हम्म, हम्म.
हा, मगाशी पण बघितलं तरी पण चांगला पळाला सम्राट आणि नक्कीच दुखापतीतून पण कमबॅक करून चांगला पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे तुमच्या टीमला.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.